CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ट्रॅफिक पोलिसांना चुकवताना बाईक स्वाराची थेट ट्रक खाली अपघात, बापलेक गंभीर जखमी. नागपूरच्या हिंगणा रोडवर आज मोठी दुर्घटना घडली. हेल्मेट न घातल्यामुळे ट्रॅफिक पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला असता बाईक स्वाराने पोलिसांना चुकवण्यासाठी वेगाने गाडी पुढे नेली. मात्र गाडीवरील ताबा सुटला आणि तो थेट ट्रकच्या खाली गेला. या अपघातात बाईक स्वाराचा मुलगा ट्रक खाली आला असून त्याच्या पायावरून चाक गेल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. बाईक स्वारालाही डोक्याला आणि शरीराला गंभीर मार लागला आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. अपघाताची माहिती मिळताच जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास सुरू असून ट्रॅफिक नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाल्याचे स्पष्ट झाले आहे. CT India News साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पड.